शोभा ग्रामीण महोत्सव 2025 बचत गट प्रदर्शन फेस्टिवल. सांगली जिल्हा, तालुका खानापूर विटे शहरात सौ शोभाकाकी बाबर मेमोरियल फाउंडेशन आयोजित खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री सुहास अनिलराव बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल दादा बाबर यांच्या संकल्पनेतून आयोजित शोभा ग्रामीण महोत्सव 2025. यामध्ये खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील सर्वच महिला बचत गटाच्या माध्यमातून फ्रूट फेस्टिवलमध्ये महिलांनी केलेल्या खाद्यपदार्थ आणि विविध प्रकारचे दैनंदिनी वापरात येणारे साहित्याचे महोत्सवानिमित्त भव्य प्रदर्शन व विक्री बचत गट महिला मंडळाच्या वतीने तयार केलेली सर्वच वस्तूंचे विक्रीसाठी आमदारांच्या वतीने फ्री ऑफ कॉस्ट स्टॉल उभारण्यात आले असून यामध्ये तालुक्यातील जवळपास 200 स्टॉलचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील बचत गट महिलांसाठी उभारी देणारे दिवाळीच्या मुहूर्तावर बाजार व्यासपीठ उपलब्ध करून चोख बंदोबस्तात पूर्ण सोय सुविधासह उभारण्यात आलेले शोभा ग्रामीण महोत्सव विटा. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
अरे, टेस्ट कशी आहे सांगा की. मग खायला दिल्या ना, तिथं घरी नेऊन खायचे.
खूपच छान आहे.
हा, असं बोला ना.
या दुकानातून तुम्ही ज्यूस घ्या, छान आहे. आणि
हा.
ए, थांबा की जरा, अजून ही काढते ती की.
आता तुम्ही युट्यूबला जाणार.
ए, थांबूया.
त्यांच्या बोलण्यातून मला काय बोलायचं आहे की आता मी सध्या जिल्हा परिषद सीईओ म्हणून मी ग्रामविकासाचं बघूयात की ग्राम विकास कोण पार पडतंय, महिलांचं किती कर्तृत्व आणि पुरुषांचं किती सहभाग आहे आपण बघूयात. आता पुरुष मी पण आहे, तो तुम्हाला जे लागू होणार ते मला पण लागू होणार आहे. काय झालं की बरेच वर्षानुवर्ष <clears throat> आमदार महोदयाच्या बोलण्यातून जाणवलं की आईची भूमिका काय असते, महिलेची भूमिका काय असते. वर्षानुवर्ष काय झालंय, भारतामध्ये राज्यामध्ये आम्ही सर्वांनी महिलांना संधी दिलीच नाही. सरकारनं काय केलं, देत नाही का 50% आरक्षण देऊन टाकलं. आमची इच्छा असो किंवा नसो, सदस्य सरपंच सरपंच आपण बनणार. महाराष्ट्र हे बोटावर मोजणाऱ्या काही राज्यापैकी एक आहे जिथे 33% नाही, संविधान 33% म्हणतं, आपण 50% आरक्षण दिलंय. बरं ठीक आहे, ग्रामपंचायतच्या 50% जबाबदारी महिला पार पडतायत. गावातलं आरोग्याची जबाबदारी कोण पार पाडताय? आशा आणि ANM महिला आहेत. पण गावाचं पोषण आहार, कुपोषित बालक हे जबाबदारी कोण पार पाडताय? अंगणवाडी ताई महिलाच आहेत. बरं गावातली कोणती शाळा घ्या, चौथीपर्यंत घ्या, सातवीपर्यंत घ्या, आठवीपर्यंत घ्या, जेवढे शिक्षक आणि शिक्षिका आहेत जास्त कोण आहेत? महिलाच आहेत. एवढं जर सगळं आहे, 70 ते 80 जबाबदारी टक्के जबाबदारी कोण पार पाडताय? महिलाच आहेत. स्टेजवर किती महिला आहेत? तर माझं तुम्हाला विनंती आहे, त्यांचं म्हणणं आहे की पंचायत समितीला, ग्रामपंचायतला स्टेजला पाशी संधी भेटत नाही, महिलाच असतात. सांगायचा अर्थ असा, आज आपलं हे जे चळवळीचा उद्देश आहे ते महिला सक्षमीकरण आहे. आणि मी अधिकारी म्हणून जिथे जिथे जातो तिथे मी आता पहिल्यांदा जातोय तर त्यांना सांगून जातोय की जेव्हा नेक्स्ट टाइम येईल तेव्हा कमीत कमी 50% स्टेजवर महिला असल्या पाहिजेत. आता ऊन उतरलंय म्हणजे मी अजून 10 मिनिटं शिल्लक बोलणार आहे. भूक तुम्हाला पण लागली आहे, मला पण लागली आहे. तिथं पराठ्याचा स्टॉल दिसणार आहे, मी त्या स्टॉलवर खायला येणार, तुम्ही पराठे बनवून सुरू करा, पैसे देऊन खाणार आहे. ठीक आहे. तर महिला सक्षमीकरण हे फार चांगलं उदाहरण दिलं आमदार महोदयांनी की लाडकी बहीण आहे, लाडका भावाची गॅरंटी नाही. तर झालं असं आहे की वर्षानुवर्ष एवढं महिला सक्षमीकरण झालेलं आहे की आपल्याला मला असं वाटतंय माझ्याकडून की पुढच्या 10 वर्षामध्ये पुरुष सक्षमीकरण योजना ही सुरू करावी लागणार आहे.
जाणार याचं भान मला आहे. त्याला कारण असं आहे की एवढं प्रचंड गरम होतं इथं आणि शिवसाहेब यायला उशीर झाल्यामुळं बरेच लोक वेटिंगला बसल्यामुळं आज कंटाळलेत. त्यामुळं मनोगताला सुद्धा किती वेळ घ्यायचा याचं भान ठेवून मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे. दादाचं असं म्हणणं होतं की शिवसाहेबांना आधी बोलू द्या आणि तू शेवटला बोल, कदाचित तुझं भाषण झालं तर माणसं जातील. ही काय लोक असे जाणार नाहीत, शिवसाहेबांचं ऐकून जाणार आहेत. शोभा ग्रामीण महोत्सव या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित वयाच्या 24व्या वर्षी जे IPS झाले आणि IPS झाल्यानंतर पश्चिम बंगालला त्यांचं पोस्टिंग झालं होतं. 5 वर्ष त्यांनी तिथं IPS म्हणून काम केलं आणि परत वयाच्या 28-29 वर्षी IAS झाले आणि आता सांगली जिल्हा परिषदेला CEO म्हणून.